नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली 5145 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवक आली 268 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती धाराशिव आवक आली 47 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये जात आहे लाल कांदा. पुणे आवक आली 10,374 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये जात आहे लोकल कांदा.